नमो बुद्धाय, जय भीम. मी प्राध्यापिका jyoti dhutmal Pandit, दैनिक सम्राट स्तंभलेखिका, परभणी. बऱ्याच दिवसापासून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शिक्षणविषयक विचार, त्यांना अपेक्षित असलेले विद्यार्थी, त्यांच्या भूमिका, महिलाविषयक भूमिका या बऱ्याच गोष्टींची आपण इथं मांडणी केलेली आहे. या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक आभार मी व्यक्त करते. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल, आपल्या अभिप्रायाबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे धन्यवाद. तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विद्यार्थ्यांना असं सांगायचं होतं की प्रत्येक विद्यार्थ्यांनी ज्या विद्यापीठामध्ये आपण शिक्षण घेतो त्या विद्यापीठाच्या कारभारामध्ये आपण जातीने लक्ष दिलं पाहिजे. कारण केवळ शिक्षण घेऊनच त्या विद्यापीठामधून आपण बाहेर पडता कामा नये, तर त्या विद्यापीठीय कारभारामध्ये आपण आपलं संपूर्ण लक्ष घातलं पाहिजे. म्हणजे कुणावर काही अन्याय होत असेल याच्याकडेही आपण लक्ष दिलं पाहिजे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत होतं. कारण ज्या विद्यापीठामधून आपण शिक्षण घेतलं आहे ते विद्यापीठ म्हणजे आपल्या यशाचा खांब असतो आणि म्हणून ते विद्यापीठाच्या कारभारामध्ये आपण आपलं शिक्षण घेऊन थांबलो जरी असलो तरीसुद्धा आपलं लक्ष त्या कारभारामध्ये असलं पाहिजे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. त्यां त्यांच्या मते हे सर्व विद्यार्थी एकत्रितपणे विविध समस्या, प्रश्न सोडवण्यासाठी अभ्यासातून संघटन एकजूट करून, मजबूत करून अन्यायावर मात करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांचा महान कानमंत्र शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ह्या प्रत्यक्षात उतरण्याची जर वेळ आली तर ती आपण निश्चित त्यात उतरलं पाहिजे. आपल्या आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आपण संघर्ष केला पाहिजे, असं त्यांचं मत होतं. अजून ते म्हणतात की दुसऱ्याला सुधारण्यासाठी संधी देऊन, माफ करून चांगला माणूस घडवण्यासाठी जी शक्ती लागते त्यालाच बलवान म्हणतात. परंतु माफ करण्यासाठी सुद्धा एक सीमा असावी लागते की ज्यामुळे राक्षसी प्रवृत्ती बोपाळून माफ केलेल्या व्यक्तीला जास्त रुबाब दाखवत असेल तर त्यासाठी त्यावर अंकुश ठेवण्यासाठी पर्यायी शक्ती आवश्यक असते आणि ती शक्ती प्रदर्शित करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर चालणाऱ्या विद्यार्थी वर्गाची पुढील काळात कोणत्याही प्रकारची दुरावस्था होऊ नये म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याने जागृतपणाने कसोटीचा काळ निर्भीडपणे पार पाडावा आणि हे बाबांचे विद्यार्थी त्यांना अपेक्षित असल्याप्रमाणे सिद्ध ठरावेत. एकजूट आणि संघटित होऊन अन्यायाचा प्रतिकार करून शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो कोणी प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून असे विद्यार्थी हे शिक्षणरूपी वाघिणीचे बछडे आहेत आणि म्हणून अन्यायाविरुद्ध गगनभेदी डरकाळी फोडण्याची वेळ आली तर ते मागे सरणार नाहीत, अशीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खात्री होती. आणि इथं एक उदाहरण आपल्याला घ्यावं वाटेल, मला सांगावंसं वाटेल ते उदाहरण की ते म्हणजे की बघा, वाघीण जी असते ती वाघीण आपल्या बछड्याला सतत सहा महिने आपल्या अंगावरचे दूध पाजत असते आणि ते पिल्लू त्या अवांतर दुसरं काहीच खात नाही. मात्र सहा महिन्यानंतर वाघिणीचा बछडा डायरेक्ट शिकारच करत असतो. तो कोणतीही शेळी किंवा मेलेली शिकार खात नाही. इतकी ताकद या शिक्षणरूपी वाघिणीच्या दुधात सामावलेली आहे. म्हणून या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बछड्यांनी जेव्हा जेव्हा विरोध होईल, अन्याय होईल, त्याविरुद्ध डरकाळी फोडून आपल्या हक्कांची जोपासना करण्यासाठी आपण सदैव सज्ज असावा, असं बाबासाहेबांचं आपल्या विद्यार्थ्यांच्या विषयी मत होतं. जय भीम, नमो बुद्धाय.